नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. तळोद्यात प्रशासनाचा मनरेगा चावडी दौरा, गाव विकासाला मिळाली नवी दिशा. तळोद्यात प्रशासनाचा मनरेगा चावडी दौरा, गाव विकासाला मिळाली नवी दिशा. तळोदा तालुक्यात मालदा ग्रामपंचायतीला दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता भेट दिली. यात प्रशासनाने थेट ग्रामस्थांशी संवाद साधत मनरेगाच्या कामांना नवी ऊर्जा दिली. जिल्हाधिकारी मित्ताली सेठी आणि सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अनय नावंदर यांनी मालदा ग्रामपंचायतीला अचानक भेट देऊन सर्वांनाच सुखद धक्का दिला. या भेटीदरम्यान अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांशी मनमोकळी चर्चा करत मनरेगाच्या माध्यमातून स्थलांतर कसे थांबवता येईल, कुपोषणावर मात कशी करता येईल आणि गावात अधिकाधिक रोजगार कसा निर्माण करता येईल यावर महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. या चावडी दौऱ्यानंतर अधिकाऱ्यांनी थेट शेतावर जाऊन मनरेगाच्या कामांची पाहणी केली. धजापानी नंदादीप अंतर्गत येथील लाभार्थी सुनील कागड्या पाडवी यांच्या फळबाग लागवड आणि अस्तरीकरण केलेल्या शेततळ्याच्या कामाचे प्रत्यक्ष निरीक्षण केले. या कामातून शेतकऱ्यांच्या जीवनात होत असलेला सकारात्मक बदल पाहून अधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केले. तसेच भाईदास पोहल्या पटले यांच्या फळबाग लागवड कामालाही त्यांनी भेट दिली आणि शेतकऱ्यांचे मनोबल वाढवले. विशेष म्हणजे उपविभागीय अधिकारी अनय नावंदर यांनी वन विभागाला नंदादीप अंतर्गत ध्वजापानी येथे जास्तीत जास्त कामे सुरू करण्याचे स्पष्ट निर्देश दिले. यामुळे या दुर्गम भागातील लोकांना रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहेत. या महत्त्वपूर्ण भेटीच्या वेळी नायब तहसीलदार निशा नाईक, सरपंच गोपी पावरा, पंचायत समितीचे A P O Hitesh Girase, P T O Chandrakant Rathod यांच्यासह वन विभागाच्या अपर्णा लोहार आणि ग्रामपंचायतीचे अनेक महत्त्वाचे अधिकारी उपस्थित होते. या अधिकाऱ्यांनी एकत्रितपणे गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि विकासाच्या योजनांवर चर्चा केली. जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकाऱ्यांच्या या थेट भेटीमुळे गावकरी चांगलेच उत्साहित झाले आहेत. प्रशासनाने दाखवलेल्या या सक्रिय भूमिकेमुळे आता गावात विकास कामांना अधिक गती मिळेल, असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. मनरेगाच्या माध्यमातून आता गाव खऱ्या अर्थाने विकासाच्या दिशेने वाटचाल करेल हे निश्चित.